नमस्कार मित्रांनो, तर आता सध्या आपण कुठं आलोय तुम्हाला सांगतो. जे की मी तुम्हाला सांगितलं होतं आपल्याला एक सॉन्ग शूट करायचं आहे पूजाचं आणि माझं. त्या दिवशी मी सॉन्ग ऐकलं होतं, खरं खरं सांगतोय पूजा जीव प्रेमात पडलाय तुझ्या. हे सॉन्ग आपल्याला शूट करायचं आहे. त्यातले काही सीन आपल्याला कुठे घ्यायच्यात, ह्या वाड्यामध्ये घ्यायच्यात. तर हा वाडा कुठे, जास्त लांब नाही, आपल्याच बारामतीत आहे, म्हणजेच केशवबाग जामदार रोड या ठिकाणी, म्हणजेच ढाकाळकर वाडा म्हणून फेमस आहे. तुम्ही येऊ शकता. तुम्हाला जर शूट करायचं असेल, कधी रिसेप्शन असेल किंवा फोटोशूट असतील किंवा तुमचा कुठलाही कार्यक्रम, बर्थडे वगैरे कुठलाही असू द्या, तुम्ही इथे करू शकता. तर आता आपण वाडा आतमधून बघणार आहे कसा आहे. मला तर हा वाडा याच्यासारखा दिसतोय, झपाटलेला नाही, कुठला रे, पछाडलेला पछाडलेला वाडा. तर बघूया आतमधून कसा. आणि ह्या वाड्याचे बघा इकडं होल अँड सोल ओनर आपले राहुल दादा आहेत. तर यांचा हा वाडा आहे. तर यांच्या मी डिटेल्स जे आहेत ना त्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन मध्ये देतो. तर आपल्याला बघूया गाण्यासाठी काय काय शूट होत आहे आतमध्ये. चला माझ्या मागं पूजा, चला पिऊ, चलो वाडा बघणे को, चलो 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 माझ्या बरोबर पिऊ, कृष्णा सगळेच आलेले आहेत.
चल पिहू.
या कॅमेरा मॅन आहे आपला शंभू. एंटर आहे वाड्या, वाडा आपल्याला एक्सप्लोअर करायचा आहे. वाड्याची टोटली माहिती आपल्याला राहुल दादा देणार आहेत. अरे बापरे, एंटर डोर आहे, छोटे डोर आहे, म्हणजे छोट्या डोरने आलोय आपण, पण हे मोठं डोर आहे.
त्याला दिंडी दरवाजा म्हणायचं.
कसला दरवाजा?
हा दिंडी दरवाजा आहे. पहिल्या जुन्या काळामध्ये पूर्ण दरवाजा उघडायचा आहे, त्याच्याऐवजी आपण ह्या छोट्या दरवाजातूनच ये जा करायची.
बरोबर बरोबर, हा हा हा,
ज्यावेळेस मोठे इव्हेंट वगैरे असतील त्यावेळेस पूर्ण दरवाजा उघडायचा आणि ह्या छोटा जो दरवाजा आहे त्याला दिंडी दरवाजा म्हणायचा.
ओके. जसं की आपण आतमध्ये एंटर करतो मित्रांनो, या इकडं जसं की आपण आतमध्ये एंटर करतो तर आपल्याला असं वाटतंय की एखाद्या सिरियलचा सेट जो असतो ना, सिरियल किंवा एखाद्या पिक्चर मधला सेट सेम आहे. आणि राहुल दादांचा पण पर्पज तोच आहे की या ठिकाणी शूटिंग किंवा अजून काय काय, तुमची थोडक्यात ओळख करून सांगा, थोडक्यात ओळख सांगा.
मी राहुल जगताप ढाकाळकर.
हा,
मी चित्रपट क्षेत्रामध्ये पंधरा ते सोळा वर्षापासून आहे आणि ॲज अ लाईन प्रोड्युसर म्हणून आहे. तर आम्हाला शूटिंगसाठी जास्त करून वाड्याची रिक्वायरमेंट होती. दहा वर्षापूर्वीचं स्वप्न होतं वाडा बांधायचं.
<laughs>
आठ वर्षापासून कलेक्शन चालू केलं आणि दीड वर्षापूर्वी बांधकामाला सुरुवात केली. आता दीड वर्षात पूर्णत्वास वाडा हा येतोय.
हा वाडा नवीन आहे का?
हा नवीन आहे, नवीन बांधलाय, जागा घेऊन बांधलाय.
नवीन बांधलाय? मी म्हणतोय जुना वाडा आहे तो तुम्ही म्हणजे विकत वगैरे घेतलाय.
हां हां नाही, आपण जागा विकत घेऊन हा वाडा बांधलेला आहे.
अच्छा, म्हणजे हा स्ट्रक्चरच केले का हे सगळ्या गोष्टी नवीन?
थीम आपण ही जुन्या पद्धतीत वाडा कसा असतो ही थीम घेऊन आपण वाडा बांधला आहे.
हा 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 हा, त्या टाईपमध्ये तुम्ही. आणि लिफ्ट पण आहे का वाड्याला?
आता वाड्यामध्ये भरपूर असे कार्यक्रम होणार आहेत, मग वयस्कर लोकांना वरच्या फ्लोअरला जायचं असेल, एकच फ्लोअर आहे आणि त्यासाठी आपण आठ लोकांची लिफ्ट केलेली आहे.
बरोबर. किती फ्लोअर आहे? अच्छा अच्छा, हा ते तर एक फ्लोअर आहे तरी लिफ्ट केली या माणसं चार फ्लोअर असले तर लिफ्ट करत नाही या. आणि नव्या पद्धतीचा वाडा बांधलाय. वाड्याला एक्सप्लोअर करायला थोडा टाइम लागेल, पण तुम्ही बघा वाड्याचा कानाकोपरा आपल्याला राहून दादा दाखवणार आहे. पूजा चल, आपल्याला पहिल्यांदा आपल्या गाण्याचा शॉट मित्रांनो बघा या ठिकाणी घ्यायचा आहे. ढाकाळकर वाडा, फ्रेमिंग ब्रिमिंग एकदम खतरनाक. तुम्हाला पुणे मुंबईला जायची गरज नाही, इथंच भरपूर फ्रेम भेटतात. चला दादा, पहिल्या सगळ्यांना काय दाखवणार आम्हाला?
लिफ्टपासून सुरुवात करू आपण.
ओके चला मला आता ह्याची आठवण झाली बाबा लगीन डिचा डिचा.
हे आहे आमचं किचन.
वा, किचन.
आपला वाडा हा पूर्वेकडे तोंड करून आहे आणि आग्नेय बाजूला हे आपलं प्रायव्हेट किचन आहे.
हा
वरती जे आपण सहा बेडरूम केले तर तिथं आपण वाड्यात कोणाची इच्छा असेल राहायची तर स्टेसाठी सुद्धा आपण बेड देणार आहे.
हा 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 अच्छा.
तर त्यांचं जे काही जेवण, चहा, नाश्ता असेल तो आपण इथूनच देणार आहे.
ज्यावेळेस इव्हेंट आहे त्याला उशीर झाला त्यावेळेस ना मग राहण्याची पण सोय आहे.
हो हो हो.
लय भारी आहे. म्हणजे एखादा हॉटेल टाईपच झाल्या या सगळ्या गोष्टी.
त्यानंतर हा जो आहे तो आपला हॉल आलेला आहे आणि हे जे बॉक्स दिसत आहेत दोन्ही दोन्ही बाजूला, तर ह्याच्यामध्ये आपण इनबिल्ट साऊंड सिस्टीम देतोय.
हा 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 हा
म्हणजे जरी इव्हेंट असेल तर बाहेरून सिस्टीम आणायची नाही तर त्याला आपण इनबिल्ट सिस्टीम देतो.
हा इथं किती लोक बसतील बरं?
इथं दोनशे लोकांची कॅपॅसिटी आहे.
अरे बापरे, म्हणजे दोनशे लोकांना.
वन टाइम दोनशे लोक व्यवस्थित बसतील.
हा, सेटिंग वगैरे मस्तपैकी आपण करू शकतो.
हो. आता इथं आम्ही ऑफिस केलेलं आहे.
या ऑफिस बघूया. या ऑफिस वा,
पूर्ण जुन्या पद्धतीची थीम ठेवलेली आहे.
मस्त छान.
टोटल वाड्याला आमच्या जवळपास एकशे एक खिडक्या आहेत अशा.
टोटल एकशे एक म्हणजे सेंचुरी मारली म्हणायचं तुम्ही.
हां, आणि ह्या विंडो ज्या आहेत प्रत्येक जण स्टीलचे बार वगैरे लावतात.
<laughs> हा
आपण हे सागवानापासूनच बनवलेले बार आहेत.
हा हा.
ह्या विंडोला पूर्ण हँडमेड केलेले हँडल्स, छोट्या छोट्या गोष्टी आहेत. कानकडी म्हणायचं याला, टावर बोल्ट, हे सगळं पितळी काम आहे.
टोटली किती रूम आहेत आपल्या वाड्यात?
वाड्यामध्ये सहा बेडरूम आहेत, खाली काही गेस्ट रूम आहेत, जेवणासाठी हॉल आहे.
हा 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 हा. चला आता वरती जायचं का आपल्याला?
इथं इथं एक रूम आहे, ही स्टोर रूम म्हणून किंवा आपण गेस्ट रूम म्हणून वापरणार आहे. जुन्या काळातल्या अशा खुंट्या, दिवळ्या ह्या पद्धतीने आपण वापर केलेला आहे.
खुंट्या दिवळ्या. तर मित्रांनो बघा फ्रेम किती भारी भेटतात बघा जुन्या पद्धतीने. तिकडून तिकडून जर फ्रेम घेतली ना, आता माझ्या डोक्यात आलं की आपल्या गाण्यासाठी इथंच फ्रेम घ्यायची, लाईट्स वगैरे टाकून. तरी वाड्याचं बांधकाम अजून म्हणजे थोडंसं काम चालू आहे, नाहीतर एकदा फायनल झाला ना वाडा तेव्हा पण आपण एकदा येऊ.
हा आपण केला जेवणासाठी हॉल.
जेवणासाठी हॉल, मोठा हॉल आहे की इकडे हा,
असा हॉल आहे. एका वेळेस साधारण पन्नास लोक जेवायला बसतील असं आपण करतोय.
ॲट वन टाइम पन्नास लोक,
आणि जेवणासाठी आपण पाट आणि चौरंग देणार आहे जुन्या पद्धतीचं.
पाठ आणि चौरंग खाली बसून.
हा, खाली बसून
वा, चला सगळ्यात वरती जाऊ आता, वरती आपण. हा इकडे दरवाजा. पिहू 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 तुला कुठं नेऊ? आपण आलोय वाडा बघायला.
जे आपले इव्हेंट होणार आहे सगळ्यात जास्त इथं होणार आहे.
हो.
आणि हा एक स्टेज जो बनवला आहे, जो गाण्यांचा इव्हेंट असेल किंवा बैठी कार्यक्रम जो असेल तो तो इथं ठेवून आपण पुढं संपूर्ण चेअर साईडला इकडं लावू शकतो.
हम्म हम्म हम्म
जर बैठी कार्यक्रम किंवा लाईव्ह स्टँडअप कॉमेडी वगैरे काय असेल, हा पावसाचं पाणी पडलं आतमध्ये तर तिकडं आपण आउटलेट काढलेलं आहे.
पावसाचं पाणी आता असं पण. ओके
चौकामध्ये लाईटिंग पाहिजे असेल तर प्रत्येक कोपऱ्यामध्ये पण लाईटिंगचे पॉईंट काढून ठेवले.
ओके, मस्त. चला आता मला असं वाटतंय वरती पण तुम्ही सगळ्या गोष्टी हे बनवलेल्या.
हो हो हो.
चला बघू आपण
आता इथं जे आहे ते देवघर केलंय.
कुठं.
इथं जे आहे ते आपण देवघर केलंय.
इथं इथं
इथं हे रूम देवघराचे केलेले. शूटिंगला किंवा लग्नाला असं देवाची खोली लागते, पण त्या हिशोबाने आपण मोठे रूम केले.
हम्म शूटिंगला सुद्धा, शूटिंगला पण देवघर वगैरे लागतं. एखादी मालिका सिरियल बिरियल आली तर तुम्ही
मालिका सिरियलला तर आमची इच्छा नाही आहे द्यायची, पण पिक्चर शूटिंग वेब सिरीज पाच दिवस दहा दिवस त्यासाठी आम्ही देऊ शकतो.
बर.
मालिकेला काय दोन वर्ष तीन वर्ष लागतात. इथून पुढे आपले सहा बेडरूम आहे.
हा
हा एक बेडरूम आहे, म्हणजे आता माझं काम अंतिम टप्प्यात आलेलं आहे.
हम्म. काम चालू आहे.
एक दोन रूम विदाऊट अटॅच आहे आणि एक अटॅचवाले रूम आहे.
हम्म
आता ह्या ज्या विंडो आहे, आता हा विंडो आहे, तर आता खाली जो आपला इव्हेंट चालणार आहे हा इव्हेंट, तर प्रत्येकजण आपल्याला विंडोपाशी थांबून तुम्ही खाली इव्हेंट इव्हेंट बघू शकतो.
हम्म शंभर. हम्म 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 इव्हेंट बघू शकतो, बघू शकतो.
फोटोशूटसाठी म्हणा किंवा असे वेगवेगळे कन्सेप्ट आहेत. आता ही जी हंडी आहे ह्याला खरबूज लाईट म्हणायची, आणि आपण वेगवेगळ्या लाईट कलरच्या लाईट ठेवल्यात की जेणेकरून प्रत्येक विंडोला समोरून वेगवेगळे व्ह्यू मिळतील.
हम्म हम्म खरबूज लाईट. याच्यामध्ये हॉरर एपिसोड खतरनाक होऊ शकतो असं मला वाटतंय.
आणि इकडं या फ्लोअरला आपण कॉमन वॉशरूम दिलेलं आहे.
कॉमन एकच का दोन?
कॉमन म्हणजे नाही, दोन आहेत, लेडीज जेंट्स असे आपण सेपरेट सेपरेट केले.
ओके चला, इथे एक रूम.
इकडे एक हे पण बाथरूमच आहे.
हा बाथरूम, बाथरूमच.
त्याच्यानंतर मास्टर बेड, इथून चार मास्टर बेड केलेले.
Master bed attach toilet bathroom.
हा, अटॅच टॉयलेट बाथरूमचे चार बेड आहेत. त्याला सुद्धा आपण व्हेंटिलेशनसाठी रँक दिलेली.
आणि व्हेंटिलेशनसाठी सगळ्या खिडक्याच खिडक्या आणि बाहेरचा व्ह्यू बघा. एकदा हा सूर्य खाली आला र आला असा व्ह्यू दिसतो. अगा या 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 खतरनाक. हा ये ये ये.
आता ह्या रूमला आपण टी व्ही देणार नाही, ए सी देणार आहे. आणि प्रत्येक रूमला आपण रेडिओ देणार आहे.
प्रत्येक रूमला
रेडिओ इकडं आपण अटॅचमध्ये हे जरा ओल्ड पद्धतीची स्कीम ठेवली. इकडच्या बाजूला आपण गेस्टसाठी जे काय स्टोरेज वगैरे म्हणतोय आपण, स्टोरेजसाठी आपण हे सगळं कपाट केलेलं आहे.
बेसिन. हा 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 स्टोरेज स्टोर स्टोरेज कपाट वगैरे बनवलेलं आहे. ओके
आता हा पॅसेज बघा तुम्ही.
शंभू एक असा एक दाखव इथं कोपऱ्यावर ना, हा एक दाखव, हा एक आणि हा एक.
थांबा, इथून
हा कॅमेराला किती फ्रेमा भारी दिसतात, डोळ्यापेक्षा कॅमेऱ्याच्या फ्रेमा बघायच्या कधी पण. हा लोकेशन खतरनाक आहे.
तिथं एक प्रीमियम बेड आहे. आपण जसं हॉटेलला तुम्ही राहता
बरं
एखाद्याला वाडा बुक करायचा नाही आहे, पण वाड्याचा फील घ्यायचा आहे, तर आपण ह्या रूम अटॅचवाले आपण राहण्यासाठी सुद्धा देणार आहे.
हम्म. बरोबर.
मुक्कामाची सोय आहे, कपल आहे व आम्हाला वाड्याची वाड्यामध्ये राहायचं आहे तर आपण त्याला राहायला देणार आहे.
हम्म.
आणि हा वाडा आपण प्युअर व्हेज ठेवतोय, Non veg allowed नाही आहे.
Pure veg. बघा मित्रांनो, कॅप्शन मध्ये एक डिस्क्रिप्शन मध्ये ऑल डिटेल्स भेटतील तुम्हाला. तर चला, वाड्याचं काम लवकरच कंप्लीट होणार आहे.
दिवाळीमध्ये उद्घाटनाचं आमचं नियोजन आहे.
हा.
जवळपास माझं हे सगळं काम झालेलं आहे. तुमच्या ह्या अशा विंटेज प्रकारच्या लाईट्स वगैरे आहेत सगळ्या.
हम्म. म्हणजे एक हॉटेल टाईपच तुम्ही बनवता वाडा.
हो, नाही नाही आता कसं आहे की वाडे भरपूर आहेत, पण सर्वसामान्य लोकांना किंवा भरपूर लोकांना राहण्याची इच्छा असते, पण वाड्याचा तो फील त्यांना मिळत नाही.
हा हा. पण मी काय म्हणतो, इतर लोकांना अं, म्हणजे हॉटेल बनवायचं म्हणलं तर ते नवीन डिझाईन मध्ये बनवतात, तुम्हाला जुनी थीम कशी सुचले?
हो हो. आता तुम्ही आम्ही एका क्षेत्रातली माणसं आहेत, ओल्ड is gold म्हणतो आपण, त्या पद्धतीने ही पूर्वजांनी काही डोक्यात कन्सेप्ट ठेवले असतील.
हा हा. Old is gold. हा हा हा. मला आल्या आल्या असं वाटलं की हा वाडा जुना आहे, त्याला तुम्ही रिडेव्हलपमेंट करताय, पण आता समजलं की तुम्ही हा नवा बांधलाय.
नाही, नवा बांधलाय. आता हे जे बेडरूम केलेलं ते हे माझ्या वैयक्तिक वापरासाठी, माझ्यासाठी एक बेडरूम ठेवलेलं आहे.
अच्छा अच्छा.
बाकीचे बेडरूम आपण रेंटने देणार आहे.
बर.
इथं राहिल्यामुळे काय होतं, लोकांची कनेक्टिव्हिटी राहणार आहे.
हम्म, हम्म.
काय प्रॉब्लेम क्रिएट झाले तर आपण लगेच त्यांच्याशी संपर्क साधू शकतो.
बरोबर, लगेच लगेच जाऊ शकतो.
आता हे बेडरूम हे अटॅच टॉयलेट बाथरूम केलं.
या. मुंबईमध्ये एका खोलीचं बजेट ह्यांनी एका बेडरूम मध्ये, म्हणजे मुंबईची परिस्थिती सांगितली, पण या ठिकाणी मस्त झोपून आंघोळ्या केल्या तर चालतंय. चला आता पुढं. आणि वरती काय आहे?
नाही, अजून एक महत्वाची रूम तुम्हाला दाखवायची राहिली की आम्ही शेवट दाखवत असतो, त्याला दरबार हॉल म्हणायचं.
काय? होय.
जसं आपल्या माणसाच्या शरीरातलं हृदय आहे तसं माझ्या वाड्यातलं हृदय आहे.
हा.
तर हा, तर तो दरबार हॉल तुम्हाला दाखवतो.
हृदय म्हणजे दरबार हॉल. ही का?
ते दरबार हॉलची स्टोर रूम आहे.
हा. अच्छा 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 अच्छा.
तर तुम्हाला मेन दरबार हॉल दाखवतो.
आता नक्की दरबार दरबार हॉलमध्ये नक्की ठेवलंय काय मला बघायचं.
हे तुम्हाला नक्की दरबार हॉल आवडेल.
तुम्ही सुद्धा दरबार हॉल बघितल्याशिवाय.
तर त्या दरबार हॉलमध्ये आपण काय करतोय की आपण त्याच्यामध्ये पिक्चर दाखवणार आहे.
हा हा हा.
तीस लोकांची कॅपॅसिटी राहणार आहे. ज्या दिवशी पिक्चर रिलीज होणार आहे त्या दिवशी आपण तो पिक्चर दाखवणार आहे.
अच्छा. बर. अच्छा.
तर त्याच्यामधला जो ब्रेक झाला तर त्यासाठी आपण इथं ह्या बाजूला आपण हॉल केलेला आहे.
हम्म.
तिथं आपण चहा पाणी नाश्ता सगळं आपण इथं देणार ब्रेक झाल्यानंतर. आणि टॉयलेट बाथरूम तुम्हाला मी दाखवले त्या बाजूला येणार आहे.
ओके.
आणि आता
अजून सिटिंग अरेंजमेंट सगळ्या गोष्टी होणार आहेत का?
झालेले आहेत, फक्त आता ज्यावेळेस इव्हेंट असेल त्यावेळेस आपण लावणार आहे.
हा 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 हा. बरोबर. एकदा लावलं की नंतर आपण हे करूया.
हो, शूज फक्त आता.
हा. ओके, तर चला बघू आता नक्की दरबार हॉल. इकडे चप्पल काढायला लागतात, म्हणजेच बहुतेक काहीतरी असणार आहे आपल्यासाठी सरप्राईज. वाव.
इथं आवाज अजिबात घुमत नाही.
आता इथं जे आमचं प्रोजेक्टर आहे तर तुम्हाला दिसायचं नसेल तर ह्याला ॲटोमेशन आहे, लिफ्ट आहे. ज्यावेळेस आपण चित्रपट बघणार नाही आहे त्यावेळेस तुम्हाला सिलिंगमध्ये कुठंच काही दिसणार नाही आहे.
बरोबर बरोबर.
आपण ह्याचा डबल पर्पज यूज करणार आहे. वाढदिवस असतील किंवा काय कार्यक्रम असतील, गाण्यांचे कार्यक्रम असतील, त्यासाठी आपण स्टेज केलेले आहे प्लायवूडमध्ये.
हे खालचं काय आहे मग? हे स्टेज आहे का?
हां, गाण्यांचे कार्यक्रम असतील, बैठी संगीत कार्यक्रम असेल तर इकडं तीस ते पस्तीस लोक बसायची कॅपॅसिटी आहे.
ओके. बरोबर.
ॲडजस्ट केलं तर साधारण चाळीस पंचेचाळीसपर्यंत लोक बसतील.
आणि अं, हा ऍक्च्युली म्हणजे राजा महाराजांचा जसं दरबार असतो ॲज त्या टाईप मध्ये, जसं की इथं मंत्री.
दरबार असायचा तर ते थीममध्ये त्या टाईपमध्ये केलेलं आहे. आणि हे पूर्ण हे पूर्ण सागवान आहे.
हा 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 हा.
जवळपास शंभर सव्वाशे वर्ष जुने सागवान मला मिळालं.
अरे वा.
ह्याला आपण पी यू कोट केलेले आहेत. ह्याला आर्च म्हणायचं, ह्याला केळफूल म्हणायचं.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
जुन्या काळात खिडक्यांना देवळ्यांना ते असायचे.
हम्म, हम्म.
वरती जे सिलिंग केलेलं आहे ते ते पहिल्या काळामध्ये त्या काही डिझाईन असायच्या.
हम्म, हम्म, हम्म.
ह्या इंटिरियर करत असताना किंवा वाडा बनवत असताना आपण काय केले की जुन्या वाड्यांचा अभ्यास केला आणि नवीन काय बनवायचा प्रयत्न केला नाही आहे.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
जुन्या
ह्याचं ह्याचं हे आर्किटेक्ट कोण हे केलं?
सध्या मीच करतो.
सध्या तुम्ही सगळं डिझाईन तुम्हीच केलं?
हां, सगळं हो. आणि आमचे चापळकर साहेब आहेत सोलापूरचे, तर त्यांनी मला मग कलर शेड, मला ज्या काही अडचणी आल्या नंतर नंतर तर मग ते कलर शेड असतील, ही जी वरची डिझाईन आहे ते सोलापूरचे आर्किटेक्चर चापळकर सर त्यांनी मला ही डिझाईन दिली.
हम्म, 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 हम्म. बरं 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 बरं. हम्म, हम्म. बरं.
मला जिथे जिथे अडचण येते ते मला गायडन्स करतायत.
एका ऍक्टर बरोबर डिझायनर सुद्धा आहेत <laughs> आणि रायटर सुद्धा आहेत.
हां <laughs> करतो.
रायटिंग ऍक्टिंग खतरनाक करतात हा. आणि बरेच काय काय पंधरा सोळा वर्षांनी त्या फिल्म इंडस्ट्रीमध्ये घालवलं म्हणजे, आणि त्याच्यातूनच त्यांना ही कल्पना सुचली आणि आज त्यांनी हा कमर्शियल हा वाडा बारामतीमध्ये मला तर वाटतंय पहिल्यांदाच एवढा मोठा वाडा असेल, ते पण शूटिंगसाठी.
हं, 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 हं.
बाकीचे आहेत बट.
आता ह्याच्यातली महत्त्वाची गंमत दाखवायची राहिली.
हा हा
तुम्हाला थिएटरचा फील पाहिजे तो कसा असतो, इथं तुम्ही तुमचे इथं तुम्ही तुमचे ट्रेझर ट्रिझर ट्रेलर किंवा तुमच्या पिक्चरच्या संबंधितले पोस्टर लॉन्चिंग असतील किंवा काय असेल ते ते इथं करू शकतो.
हा. लाईट्स ऑफ. हा, ट्रेझर. ओके ओके ओके. बरोबर बरोबर. त्याचा एक इव्हेंट घेऊ शकतो.
तर तुम्हाला मी आता पिक्चरचा डेमो दाखवतो.
बरोबर बरोबर. हां. ओकेच.
प्रताप, स्क्रीन खाली घे.
ओके, म्हणजे स्क्रीन पण आहे का अशी?
हो,
ओके, तर चला बघूया आपण. प्रताप त्यांचा हा मुलगा आहे छोटा, जसा आपला कृष्णा कसा खोडपत्री तसा बघा तो सगळ्या गोष्टी हँडल करतो, माहिती हँडल करतो.
त्याला त्याला सगळ्या गोष्टी माहिती आहेत, तो सगळं हँडल करतो.
तेव्हा झाला चालू प्रोजेक्टर.
प्रोजेक्टर चालू कर प्रताप.
प्रोजेक्टर कुठला?
बरं, रिमोट घे, रिमोट
हा बघा किती.
थांबा, करू चालतो.
तो घे माझ्याकडे.
ठीक आहे.
आता हा इनबिल्ट पडदा आहे, तुम्हाला दिसणार पण नाही आहे कुठं पडदा आहे.
हम्म, हम्म.
तो ॲटोमेशन केलेलं आहे आपण, प्रोजेक्टरला सुद्धा आपण ॲटोमेशन केलेलं आहे.
नाही नाही हा बरोबर. हा हम्म.
आमचे मित्र रोहित चव्हाण म्हणून पुण्याचे आहेत, पंचवीस वर्षाचा त्यांचा एक्सपिरियन्स आहे, त्यांनी आपल्याला ही सिस्टीम करून दिलेली आहे.
बरं बरं.
मेड इन जर्मनची पूर्ण सिस्टीम आहे.
हम्म.
हे जे ब्लॅक दिसत आहेत ते स्पीकर आहेत चार, पुढच्या बाजूला जे दोन आहेत ते
हा हा हा. त्या स्पीकरला सुद्धा त्यांनी एक डिझाईन दिली लाईटची किंवा एखाद्या शो पीसची, वाटत नाही स्पीकर आहेत. मी म्हणतोय ते लाईट्स वगैरे काहीतरी असतील लागतील आता. आणि आपण जे सॉन्ग शूट करणार आहे त्यातला काही पार्ट, मला तर आता असं वाटतं तिथं बऱ्यापैकी पार्ट इथं शूट होतील. इथलं लोकेशन असो, खालचं असो किंवा बेडरूमचं असो किंवा वाड्याचं असो. आता आपण एखादा टीजर बघूया, साऊंड बघूया कशी क्वालिटी साऊंडची, लाईट्स.
प्ले केला आणि तुम्हाला सांगितलं जायची किंवा बाहेर यायची गरज नाही आहे.
हां, डायरेक्ट सॉन्ग टाका पुढं. पांडू सॉन्ग म्हणलं तर येईल. माझ्या एपिसोड आहे फाईल नाही का, पण ते एपिसोड येतं. सॉन्ग नाही भेटणार इथं.
ठीक आहे, इथं वरती हे करू ना स्पेस.
सॉन्ग सॉन्ग करा, सॉन्ग करा. ओके, यातलं ला विठ्ठलाचा आवाज येतोय चांगला. काय देशाचं नाव.
पप्पा, ह्यावेळेस माझ्या बर्थडेला नक्की यायचं.
आवाज
अरे कृष्णा, मग देशाचं संरक्षण कोण करणार? मी देशाचा हिरो आहे की नाही? मग मला तर जावंच लागेल.
तुम्ही देशाचा हिरो आहे, पण माझा हिरो आयुष्यात जग तुम्हीच आहे.
बरोबर आहे.
ठीक आहे, येईन मी.
प्रॉमिस.
प्रॉमिस.
कुठे कुठे घेतलं?
कोण आहे रे?
ते जिंतीला मला असाच वाडा पाहिजे होता, सेम असा. मग ते वाडा भेटत नव्हता, तर ते जिंतीला गेलतो मी, तिथं शूट केलं. असाच पाहिजे होता सेम.
पिवळी कशी बघती.
दूर झालो कधी तरी साथ ना सोडली, देशासाठी तन मन प्रीतही जोडली. दूर झालो कधी तरी साथ ना सोडली, देशासाठी तन मन प्रीतही जोडली. काळजावरी आग लावून गेलास निघूनी, धगधगता मन भारतीयाचा सांग कसा विझवू मी. सात जन्माच तोडून साऱ्या जगात आहे पप्पा माझे महान.
असं आहे.
मस्त मस्त यार, एकदम मिनी थिएटरचा फील येतोय
हो.
की पडदा लय क्वालिटी दिसतोय.